व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तरेकडील काही भागामध्ये WD सक्रिय झाला आहे आणि आता एकापाठी एक WD उत्तर भारतात येतील असा आपला अंदाज आहे. हे WD जेव्हा मैदानी भागाकडे सरकतील डिसेंबरमध्ये, तेव्हा मैदानी भागात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं काही ढगाळ वातावरण थोडं महाराष्ट्रावर परिणाम करू शकतं. या ठिकाणी 4, 5 आणि 6 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे. मात्र इतर तारखांना थंडीची लाट वाढण्याची देखील महाराष्ट्रात शक्यता आहे. दित्वाह चक्रीवादळासंदर्भात दिलेल्या माहितीमध्ये गेल्या जे काल रात्रीपर्यंत तरी 1 तारखेपर्यंत आपल्याला अंदाज देण्यात आलेला होता. आज मात्र 2 तारखेला देखील डिप्रेशन अस्तित्वात असल्याची माहिती वेबसाईटला उपलब्ध करण्यात आली आहे. कालपर्यंत डीप डिप्रेशन असलेलं दित्वा चक्रीवादळ आज मात्र डिप्रेशनमध्ये रूपांतरित होत आहे आणि त्याचा प्रभाव हा चेन्नई आणि परिसरात सध्या अस्तित्वात आहे. थोडं अरबी समुद्राच्या दक्षिणेला असलेलं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण करत आहे. शेवटच्या टप्प्यात दित्वा चक्रीवादळाचा चेन्नईच्या दरम्यान शेवट होईल असं दिसतंय. आपण या ठिकाणी बघतो दित्वा चक्रीवादळ याचा दायरा आता संपण्याच्या मार्गावर आहे. श्रीलंकेच्या अगोदर अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार झालेलं हे वादळ संपूर्ण श्रीलंकेचा पूर्व भाग पार करत जवळपास चेन्नईपर्यंत प्रवास केलेला होता. चेन्नई रडारवर आपण जर आत्ता माहिती उपलब्ध बघितली तर या ठिकाणी केवळ आता समुद्र भागामध्ये आणि थोडं भूभागाच्या बाजूने या दित्वा चक्रीवादळाचा प्रभाव शिल्लक आहे. या ठिकाणी बघतो दित्वा चक्रीवादळाचा प्रभाव चेन्नईमध्ये आहे. चेन्नईमध्ये पावसाळी प्रभाव कालपासून आपल्याला या ठिकाणी जाणवतोय. आपण थंडी संदर्भात मिनिमम टेम्परेचर GFS मॉडेलचं बघत असतो. आज 2 तारखेला देखील मध्य महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम आहे. विदर्भामध्ये देखील थंडी वाढलेली आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सर्वदूर थंडीचा प्रभाव आज जोरदार जाणवतोय. उद्या देखील ही थंडी कायम असणार आहे, थोडं जरी घट त्यामध्ये झाली तरी.
4 तारखेलाही थंडी असणार आहे. 5 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात थंडी कमी होईल. या पलीकडे थंडीचा प्रभाव उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं कायम राहणार आहे आणि ही थंडी पुन्हा एकदा 7 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. 8, 9, 9 तारखेपासून पुन्हा कडाक्याच्या थंडीची लाट सुरू होणार आहे. 10 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये कडाक्याची थंडीची लाट असेल, तर 11 तारखेपासून थंडीचा कहर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रात GFS मॉडेलने असं विशेष काही पावसाचं वातावरण तयार होईल असं काही दाखवलेलं नाही आहे. थोडी ढगाळ परिस्थिती 5-6 तारखेला दक्षिण कोकणात दाखवलेली आहे. या पलीकडे याचा काहीही प्रभाव दाखवण्यात आलेला नाही आहे. अगदी आपण दूरवर अंदाज 11 तारखेपर्यंत बघितला असता आपण ECMWF मॉडेलचा या व्हर्जनचा अंदाज जेव्हा बघतो तेव्हा अजूनही डिप्रेशनचा प्रभाव आहे, मात्र आता हळूहळू हा कमी होतोय. थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात 4, 5, 6 थोडी ढगाळ परिस्थिती अपेक्षित आहे. हलका पाऊस देखील या ठिकाणी काही भागात तुरळक होऊ शकतो. या पलीकडे याचा कोणताही परिणाम नाही. मात्र आता उत्तर भारतात प्रभावी WD येऊ शकतात हा अंदाज तयार होतोय. तामिळनाडू, चेन्नईच्या काही भागामध्ये, आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये अजूनही डिप्रेशनचा प्रभाव आहे. आपण जर 4 तारखेचा अंदाज बघितला, थोडं दक्षिण सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात ढगाळ वातावरण, हलका पाऊस होऊ शकतो काही भागात. 5 तारखेला देखील हे वातावरण काही प्रमाणात कायम असण्याची शक्यता आहे. 6 तारखेपर्यंत हे वातावरण या भागात राहील, म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, थोडाफार सोलापूर आणि नंतर ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. 7 तारखेला जसाही या वातावरणाचा प्रभाव संपेल तसं थंडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. उत्तर भारतात WD आता सक्रिय होत आहेत. 16 तारखेच्या दरम्यान पुन्हा एकदा अंदमान निकोबारपासून तर दक्षिण भारतापर्यंत एक डिप्रेशन किंवा हलकी सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम दक्षिण भारतातील राज्यांवरच होणार आहे. आपण बघतो की सध्या अजूनही चेन्नईच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशन अस्तित्वामध्ये आहे. आज आणि उद्या याचं अस्तित्व थोड्याफार प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. थोडं भूभागावर येऊन हे 3 तारखेला संपुष्टात येईल असा अंदाज आहे. त्यामुळे याचा फार काल परिणाम राहील असं वाटत नाही. आपण एकत्रित अंदाजात जेव्हा 6 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो तेव्हा थोडं दक्षिण सोलापूर, सांगली भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल. हलका एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे.
आपण पुढच्या 5 दिवसाचा जर धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये अजून काही प्रमाणात ढगाळ परिस्थिती असल्यामुळे थंडीचं प्रमाण काही ठिकाणी कमी आहे, परंतु एकूणच महाराष्ट्रामध्ये आज देखील आपल्याला थंडीची लाट दिसते. चेन्नईच्या दरम्यान असलेलं हे डिप्रेशन आता थोडं भूभागावर सरकण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे 2 दिवस याचा प्रभाव थोडा दक्षिणी राज्यांमध्ये पाऊस वाढण्यामध्ये होऊ शकतो आणि त्याचा थोडा परिणाम 4 तारखेनंतर म्हणजे 4, 5, 6 महाराष्ट्राच्याही दक्षिणी पट्ट्यात त्याचा प्रभाव पडू शकतो. थोडं लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुण्यापर्यंत ही ढगाळ परिस्थिती पोहोचू शकते. पण या ठिकाणी बघतो की अगदी पुणे पूर्व, सातारा पूर्व भागामध्ये देखील ही ढगाळ परिस्थिती पोहोचणार आहे 4 तारखेला. त्यामुळे या ठिकाणी आज स्पष्टपणे लातूर दक्षिण, सोलापूर दक्षिण आणि सांगली भागामध्ये 4 तारखेला रात्री पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे आणि हे ढगाळ वातावरण साधारण 4, 5, 6 असं राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तसा फार पावसाचा प्रभाव नाही आहे, परंतु हे ढगाळ वातावरणाची भीती शेतकऱ्यांनी फार बाळगण्याची गरज नाही. किरकोळ वातावरण आहे, परंतु साधारण एक 2 दिवस तरी हे वातावरण राहील असं दिसतंय. किरकोळ पावसाच्या घटना काही ठिकाणी घडतील. अगदी पुणे, साताऱ्यापर्यंत हा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. पण 6 तारखेपर्यंत हा अंदाज बारकाईने बघितला तर याचा खास प्रभाव हा कोल्हापूर, सांगली, सोलापूर भागातच जास्त आहे. 7 तारखेला पहाटे 5 वाजता आपण बघतो की गोंदियामध्ये 11 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि हे तापमान पुढे आणखी घटणार आहे, कारण 7 तारखेनंतर जवळपास 10 तारखेपर्यंत थंडी वाढत जाईल आणि 11 तारखेपासून थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये येणार आहे. जवळपास 15 डिसेंबर ते 15 जानेवारी हा कालावधी अतिथंडीचा असणार आहे. थंडीचा कहर आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे तसे आपण जनावरांची, बालकांची, वयोवृद्ध माणसांची आणि स्वतःच्या प्रकृतीची सगळ्यांनी काळजी घ्या, कारण सध्या थंडीचं प्रमाण हे घातक स्वरूपाकडे जाणार आहे. आपली पिकं वाचवा, त्यावर आवश्यक असणाऱ्या फवारण्या आपल्या अनुभवानुसार करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.